चामुंडा काळिकेची दासी, हे सत्य न मानले जासी, तेही पावे सप्तशतीसी, चंडमुंडासी जेत वधिले.
आणि चामुंडा ही कालिका देवीची दासी बरं का. ज्याला खरं वाटत नाही त्यांनी कोणता ग्रंथ बघावा म्हणजे सप्तशती अशा ग्रंथामध्ये जाऊन बघावा.
काळिकेसी करोनिया नमन, घेऊन तिची आज्ञा पण, चामुंडा परतली आपण, करावया निर्दळन रायाचे.
बघा, आता ही परशुरामानं सोडलेला चामुंडा नावाचा अस्त्र आहे बरं का. आणि तिनं काय करावं म्हणले, कालिका देवीला नमस्कार करावा आणि कालिका देवीच्या प्रेरणानं जे शस्त्र सोडलं ते शस्त्र वापस कुणाकड? सहस्त्रार्जुनाकडे येऊ लागलं.
चामुंडा वळली उरपाटी, सहस्रार्जुन देखे दृष्टी, माझी अस्त्रे लागती, मजची पाठी धाके पोटी गज बदला.
आणि चामुंडा नावाचा अस्त्र शत्रूवर सोडला, सोडून ते आपल्यावर परत येऊ लागला. सहस्त्रार्जुनाच्या मनाला धाक लागला, माझे शस्त्र माझ्यावर संहार करायला येऊ लागले.
चामुंडेचे निर्वाण माझे मी नेणे आपण, अवश्य मज आले मरण, धाके संपूर्ण कापतसे.
आणि चामुंडा शस्त्र सोडण्याचं माहित आहे, परंतु त्याचं निवारण करण्याचा सहस्त्र अजून मला मला माहिती नाही बाबा. आता या चामुंडा अस्त्राचं निवारण माझ्यानं होणार नाही, नक्की माझा प्राण जातो, मी मरतोय आता.
रामे त्याचे क्षण माझारी, परशुराम घेऊन याय करी, सहस्र बाहुनिया कांडोरी धरणीवरी पाडिली.
एवढ्या गोंधळलेली अवस्था असताना या सहस्रार्जुनाची परशुरामानं परशु असणारी कुऱ्हाड आपली घेतली, 1000 हाता असणारे तोडून टाकले.
साधोनिया निर्वाणाचा वावये, मग मस्तकी घातलाय घाव, तेने घाये महाभावये, पडिला पाहो क्षिती तळी.
1000 हात तोडून टाकले आणि निर्वाणीचा एक घाव मस्तकावर घातला, त्याच्यामुळे राजा बेशुद्ध पडला, जमिनीवर पडला.
श्री उडाले अंतराळी, जेवे परशुरामासी ओवाळी, मग उतरले पायाजवळी, चरणाची धुळी वंदावया.
या ठिकाणी सहस्त्रार्जुनाचं शिर धडा वेगळं झालंय, आकाशामध्ये उडून गेला. आकाशात उडालेलं शिर काय करा, परशुरामाला वाळू लागला आणि चरणाचं दर्शन घेऊ लागलं.
सद्भावे आराधिले स्तुती, मी गो ब्राह्मण आहे परमघाती, त्या मज शास्त्र आधार तीर्थी, पाप निष्कृती निज करे केली.
हो, आणि सहस्त्रार्जुन विचार करू लागला, गो ब्राह्मणाची हत्या माझ्याकडून झाला, विनाकारण ऋषीचा वध झाला, गाईची हत्या मी केली, गाईला शस्त्र लावलेले, याच्यामुळं मग आता माझ्याजवळ शस्त्र असणार आहे आणि माझे अस्त्र काही कामाला येत नाही.
छेदिला सहस्रभुजांचा भार, छेदिला माझा अहंकार, छेदिला वासना संभार, जीवे उद्धार त्वा केला.
ओ, आणि या परशुरामाला शिर असणारा वाळवू लागला. परशुरामाला सांगू लागला, बाबा छेदिला भुजांचा भार, 1000 हाता असणाऱ्या भुजा कमी केल्या. अहंकार माझा, गर्व, मीपणा सर्व काय तो माझं छेदन केलं आणि मला मुक्त केलं.
छेदिले माझे कर्मा कर्म, छेदिले माझे धर्म धर्म, छेदुनिया माझा मोह भ्रम, ब्रह्म परम मज केले.
आणि या ठिकाणी माझा असणारा सगळाच ब्रह्म तो दूर केला. ब्रह्म अर्पण असं मला केलंस. जेवढा माझ्याकडे ब्रह्म माया होता तेवढा तो छेदन करून टाकलं.
छेदिले माझे नाव रूप, छेदिले माझे पुण्य पाप, छेदुनिया संकल्प विकल्प, ब्रह्म निर्विकल्प मज केले.
पाप पुण्याचं छेदन केलं, निर्विकल्प असं मला केलंस, माझा सगळाच ब्रह्म नाहीसा केलास, माझं सगळं या ठिकाणी असणार मला तो निर्विकल्प केलंस, म्हणजे मला समाधी अवस्था प्राप्त करून दिली.
छेदिले अहम सोहम, निशेष छेदिले मीपण, छेदुनिया एकत्वाचे एकपण, ब्रह्म परिपूर्ण मज केले.
अहम पण माझा छेदला गेला, एक पण माझा छेदला गेलास आणि पूर्ण ब्रह्म पण माझं मला केलंस, तो मला मुक्त केलं.
आयुष्य करिता स्तवन, प्रेमे पूर्ण झाले नयन, मस्तकी वंदुनिया चरण, सांडिला ग्रह प्राण सहस्रार्जुने.
आणि या परशुरामाचं स्तवन केलं बरं का, आणि काय केलं, डोळ्यातून अश्रूच्या धारा याव्या तुटलेल्या शिराच्या आणि परशुरामाच्या चरणाचा साष्टांग नमस्कार केला आणि आपला प्राण त्यागला.
मातेची आज्ञा ती सदर, पहिले छेदावे सहस्त्र कर, मग छेदावे त्याचे शिरे, तोची प्रकार रामे केला.
आणि ज्यावेळी परशुराम आले होते आपल्या आईच्या दर्शनाला, आईनं आवाज दिलेला कैलास पर्वतावर ऐकू गेला होता परशुरामाला. परशुराम आल्यानंतर सांग, तू काही तर रडण्यासाठी आलास का? माझ्या शत्रूचा वध कर, वध कर, कसा कर? पहिले त्याचे हजार हात तोडून टाक, नंतर शिर उडव. आणि त्याचप्रमाणे परशुरामानं सहस्रार्जुनाला रणभूमीमध्ये मारलं.
सहस्रार्जुने पाडिला रणक्षेत्री, सवेची तीन सप्तके धरत्री, परशुरामे केली निक्षत्रिय आज्ञेवरी मातेच्या.
मातेच्या आज्ञेवरी, मातेची आज्ञाच होती या सहस्रार्जुनला मारायचा आणि 21 वेळा निक्षत्रिय या पृथ्वीवर कुठला राजा शिल्लक ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे परशुराम पुढे करू लागले.
एका जनार्दना शरण झाले रेणुका पुराण, आता जानकीचे लग्न सावधान अवधारा.
गुरुला जाऊन सांगतात, बाबा रेणुका पुराण आता संपलेलं आहे, आता उद्याच्या अध्यायामध्ये जानकीचं पाणीग्रहण म्हणजे प्रभू रामचंद्राचं आणि सीतेचं लग्न होणार आहे, अशी कथा ऐकायला मिळणार आहे.
सांगता धनुष्य प्रकरण आहे, प्रसंगी आले रेणुकाख्यान, कथेशी आले विलक्षण आहे, श्रोती संपूर्ण क्षमा कीजे.
आणि रामायण कथा लिहित असताना अनुसंधान काय झालं म्हणले, कथा आली रेणुका पुराण मध्ये आलं ते मी सांगितलं. सुरतेने वाटलं हे रामायण सोडून बाकीचं मनात महाराजांनी काय लिहिलं मध्ये.